ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत. ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत. ज्यांच्या अंगणात झुकले ढग त्यांनी ओंजळभर पाणी द्यावे. आपले श्रीमंत हृदय ज्यांनी रिते करून भरून घ्यावे. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे. मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना खांद्यावरती घ्यावे, त्यांना खांद्यावरती घ्यावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी आज तुमच्यासमोर नाही रे नाही कोणाचे कुणी भाग-6 घेऊन आली आहे. आत्तापर्यंतच्या भागामध्ये आपण पाहिलं की रामानंद स्वामींनी गावाकडे जाऊन शेतीची वाटणी केली आणि शेतीच्या वाटणीमध्ये त्यांनी दोन्ही भावाला आणि आपल्या आईला 3 हिस्से करून वाटणी केली. स्वतःला शेतीचा कसलाच हिस्सा त्यांनी घेतला नाही आणि त्यांनी ही अट ठेवली की आईला मरेपर्यंत जो चांगला सांभाळेल त्याला आईनंतर आईच्या हिश्श्याची प्रॉपर्टी मिळेल. मग आईला प्रॉपर्टीसाठी दोघी सुनांमध्ये भांडण लागतात की आई माझ्याकडे राहील, आई माझ्याकडे राहील. त्यानंतर आपण पाहूया, भांडण सुरू असताना रामानंद स्वामी म्हणतात, हे बघा, तुम्ही दोघीजणी भांडू नका. तुम्हा दोघींना पण आईची सेवा करायची आहे ना, मग त्यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे. कोणता उपाय? दोघांनी एकदम विचारले. 6 महिने आई मालतीबाईंकडे राहील आणि उरलेले 6 महिने आई पार्वतीकडे राहील. जो आईची मनापासून सेवा करील त्याला ती स्वतः सारी प्रॉपर्टी देईल. त्यावर त्या दोघीही चिडीचूप झाल्या. आई देणार म्हटल्यावर आईची चांगली सेवा करावी लागणार, अर्थात अगदी मनापासून आईची सेवा करावी लागणार. हे ऐकून आई तर खुश झालीच, पण सदानंदही खुश झाला. आता आईची सेवा करावीच लागणार. दादाने नामी उपाय शोधून काढला म्हणायचा, असा तो स्वतःशीच बोलला. त्यानंतर रामानंद स्वामी आपल्या पत्नीला घेऊन मुंबईला आले. तेव्हा तिला आपल्या दोन्ही जाऊबाईंचा केलेला प्रताप रामानंद स्वामींकडून समजला. तेव्हा तिने विचारले, मला एक त्या कागदपत्रावर केलेले हस्ताक्षर तुमचे नव्हते हे तुम्ही कसे ओळखले ते मला सांगा. खरे म्हटले तर आपले गुपित कधीही कुणाशीही शेअर करू नये, पण मी तुमची पत्नी आहे, मला सांगायला काहीच हरकत नाही. तुझ्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुणी माणसाने ऐकले तर? इथं तुमच्याशिवाय दुसरं कोण आहे? बरं ठीक आहे, सांगतो. असे बोलून त्याने एका कागदावर 2 सेम सह्या केल्या आणि तिला म्हटले, आता ओळख या 2 सह्यामध्ये काय फरक आहे. जानकीबाईंनी दोन्ही हस्ताक्षरांचे नीट निरीक्षण केले, परंतु त्यांना काहीच चूक आढळली नाही. तेव्हा ती म्हणाली, दोन्ही सेम आहेत. त्यावर रामानंद स्वामी बोलले, नाही, फरक आहे.
कुठं आहे दाखवा. तेव्हा त्यांनी दाखविले की एका सहीच्या खाली दोन टिंब आहेत, मात्र दुसऱ्या सहीच्या खाली टिंब नाहीत. अर्थात ही सही चुकीची आहे. हीच चूक मालतीबाईंनी केली म्हणून ती पकडली गेली. सदानंद जसा मुंबईला जायला निघाला तशी पार्वतीबाई म्हणाली, मी पण येते तुमच्याबरोबर मुंबईला. पण मुंबईला येऊन राहणार कुठे? कुठे म्हणजे जिथं तुम्ही राहणार तिथं. मी दादाच्या खोलीवर जाणार आहे. मग मीही त्यांच्या खोलीवरच राहीन. ते आता शक्य नाही आहे. का शक्य नाही? आतापर्यंत तर त्यांच्या खोलीवरच राहत होतो ना आपण. तेव्हाची गोष्ट वेगळी होती आणि आताची गोष्ट वेगळी आहे. ती कशी? अगं तेव्हा आपण सर्व एकत्र होतो, आता वेगवेगळे झालो. आता आपल्याला म्हणजे खास तुला दादाच्या खोलीत राहता येणार नाही. असे दादा म्हणाले का? असे दादासाहेब कशाला म्हणतायत? मीच सांगतो तुला. असं आहे तर तुम्ही कसे राहू शकता त्यांच्या घरी? मी त्यांचा भाऊ आहे म्हणून दादा मला हाकलणार नाहीत, परंतु तुला तिथं येऊन राहण्याची परवानगी नाहीये. मग काय, मी इथंच राहायचं? प्रॉपर्टी तुलाच पाहिजे होती ना, मग ती सांभाळायसाठी गावाला राहावे लागणार कायमस्वरूपी. हो, मला नाही जमणार. जमवायलाच लागेल, नाहीतर शांताराम संपूर्ण प्रॉपर्टी बळकावून बसेल. त्यासाठी का इथं राहणं जरुरी आहे? अर्थात, नाहीतर प्रॉपर्टी कोण कधी कोणाच्या नावावर करून घेईल हे कळणारसुद्धा नाही. म्हणजे आता मला गावातच राहावे लागणार? हो, ठीक आहे. त्यानंतर सदानंद मुंबईला आला आणि सरळ भावाच्याच खोलीवर उतरला. तेव्हा त्याला अगोदर वाटलं होतं की वहिनी आपले कसे स्वागत करील ते देव जाणे. तशी त्याला खात्री होतीच की आपली मोठी वहिनी फार प्रेमळ आहे, ती आपल्याला नक्कीच आसरा देईल. आणि झालेही तसेच. जसे त्याने दरवाजावरील बेलचे बटन दाबले तसे थोड्या वेळाने दरवाजा उघडला. तिने हसतमुखाने त्याचे स्वागत करीत म्हटले, कोण भाऊजी, या आत या. मुखाने त्याचे स्वागत करत म्हटले, कोण भाऊजी, या आत या. सदानंद आपल्या कपड्याची बॅग घेऊन आत शिरतो तशी ती म्हणाली, बसा आणि गावच्या सर्व मंडळीची खुशाली द्या पाहू. सदानंदने कल्पनासुद्धा केली नव्हती वहिनी नेहमीप्रमाणे सर्वांची आपुलकीने चौकशी करेल म्हणून. तो एकदम खुश होऊन म्हणाला, वहिनी तुझ्यासारख्या चांगुलपणा आमच्या बायकोमध्ये का नाही वहिनी? भाऊजी, हाताची बोटे सर्व सारखी जर असती तर ती सर्व जवळ आली असती का? आणि तिची मूठ तयार झाली असती का? नाही ना. तसा सदानंद म्हणाला, वहिनी तू खरंच महान आहेस आणि खरं सांगायचं तर तुम्ही दोघे पण महान आहात.
दिवसामागून दिवस जात होते. सदानंद त्यांच्या घरी राहत होता आणि वेळ मिळेल तेव्हा तो आपल्या मोठ्या बंधुराजांना दुकानात मदत करत होता. प्रतीक आता 6 महिन्यांचा झाला होता. आता पावसाळा संपून हिवाळा सुरू झाला होता. कडाक्याची थंडी पडू लागली होती आणि एक दिवस अचानक प्रतीकला थंडीताप भरून आला. जानकीबाई लगेच त्याला मुलांच्या स्पेशालिस्ट डॉक्टरकडे घेऊन गेली. त्याला निमोनिया झाला होता, त्यातून तो वाचला नाही. त्यानंतर जानकीबाईला पुन्हा दिवस गेले. यावेळी त्यांना 2 जुळ्या मुली झाल्या. त्या 2 वर्षाच्या होत नाहीत तोच देवीच्या रोगाची लागण झाली आणि त्यात त्या दगावल्या. त्यानंतर त्यांना मुलंच होईना. डॉक्टरांकडून तपासणी झाली, सर्व काही झाले, परंतु तिला पुन्हा दिवस गेले नाहीत. तोपर्यंत तिच्या दोन्ही जाऊबाईंना 2-2 मुलं झाली. धाकट्या भावाला म्हणजे शांतारामला 2 मुली आणि 1 मुलगा होता आणि सदानंदला 2 मुले आणि 1 मुलगी झाली होती. रामानंदच्या नशिबी मात्र संतान सुख नव्हते. त्यांनी एका ज्योतिषाजवळ चौकशी केली तेव्हा तो ज्योतिषी म्हणाला, आता तुमच्या नशिबी बाळ नाहीये, जेवढी तुमच्या नशिबात मुलं होती तेवढी ती झाली, आता यापुढे तुम्हाला मूल होणार नाहीये. असे ऐकल्यानंतर मात्र रामानंदचे मन संसारात त्यांना वाटू लागले की मुलंच नाही तर प्रॉपर्टी कोणासाठी तयार करायची आणि त्याचा उपयोग तरी काय, त्यापेक्षा संन्यास घेऊन उर्वरित आयुष्य ईश्वर चिंतनात घालवायचा, जेणेकरून पुढील जन्मी तरी संतान सुख प्राप्त होईल, असा विचार त्यांच्या मनात येऊ लागला आणि लगेच आपला हा विचार त्यांनी आपल्या पत्नीला जवळ बोलून दाखवला. त्यांच्या पत्नीने देखील ह्या गोष्टीस दुजोरा दिला. झाले, त्यांनी लगेच आपला हा निर्णय कौशल्याबाईला सांगितला आणि त्यासाठी त्यांनी आपल्या आईची परवानगी मागितली. तेव्हा कौशल्याबाई त्यांना म्हणाल्या, अरे एका बायकोपासून मूल होत नाही तर माणसाने दुसरी बायको करावी, पण केवळ मूल होत नाही म्हणून गृहस्थाश्रम त्यागून संन्यास घ्यावा हे काय बुवा मला पटलेलं नाहीये. त्यावर रामानंद म्हणाले, आई माझ्या नशिबात मुलंच नसतील तर दुसऱ्या पत्नीला तरी कुठून होणार आहेत ते तू सांग बरं. असं कोण म्हणालं की तुला मुलंच होणार नाही म्हणून? ज्योतिषी बुवा म्हणाले, अरे भामट्यांचं काय ऐकतोयस तू, त्यांना स्वतःचे भविष्य तरी कळले आहे काय जे दुसऱ्याचे सांगतील? अगं पण खोटं का सांगेल तो? असे म्हणता क्षणी त्या थोड्या विचारात पडल्या. क्षणभर वेळानंतर त्या बोलल्या की तू जे म्हणतोयस ते पण एका अर्थाने बरोबरच आहे म्हणा. तुला मूल झालं काय आणि न झालं काय त्या ज्योतिषाला काहीच फरक पडणार नाहीये, परंतु मला वाटतं तू आपला विचार बदलावास, कारण जगात अशी कितीतरी माणसं असतील की त्यांना मूलबाळ नाहीये, मग ते काय सर्वच लोक संन्यास घेतात का? आई तू म्हणतेस ते पटतंय मला, परंतु आता माझं मन संसारात रमत नाही. निदान काही दिवस तरी या सर्व व्यापातून मी कुठंतरी दूर जाऊ इच्छितोय. अरे मग बायकोला घेऊन कुठंतरी फिरायला जा, म्हणजे कुठल्या तरी पर्यटक स्थळाला भेट दे, थोडीशी मनाला शांती मिळेल. त्यावर रामानंद बोलला, ती शांती पर्यटक स्थळाला भेट देऊन मिळणार नाही, परंतु साधू संतांच्या संगतीत कदाचित शांती लाभेल आणि असं जर झालं तर आम्ही परत येऊ संसारात, आम्ही कायमचे थोडेच जाणार आहोत.
अखेर हो ना हो ना म्हणता म्हणता दिलीच परवानगी. म्हणाली, ठीक आहे, तुझी इच्छा असेल तर संन्यास घेण्याची तर मी तुला नाही अडविणार, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी जेव्हा मरेन तेव्हा तू जिथं असशील तिथून मला माझ्या आर्थीला खांदा देण्यासाठी यायचं आहेस, हे कदापि विसरू नकोस. आणि माझ्या चितेला पण अग्नी पण तूच द्यायचा आहेस, हे पक्के ध्यानात ठेव. बस, बाकी काही नाही म्हणणं माझं. आई, असं का बोलते आहेस तू? तुला अजून खूप जगायचं आहे. अरे मी खूप जगायचं म्हणेन, पण ते देवाला पटायला पाहिजे ना. शिवाय मी आता फार वृद्ध झाली आहे रे. म्हणजे झाडावरचे पिकलेले पान कसे कधी गळून पडेल हे त्या झाडाला पण सांगता येत नाही. तसेच आम्हा म्हाताऱ्या माणसांचं आहे रे, कधी काय घडेल हे सांगता येत नाही. ते काही असो, पण तू असे बोलू नकोस, नाहीतर माझा पाय घरातून निघायचा नाही. बरं बाबा, काही नाही बोलत मी, परंतु तुझ्या दुकानाची काय व्यवस्था केली आहेस? मी परत येईपर्यंत माझं दुकान सदानंदच्या स्वाधीन करून जात आहे. माझं दुकान सदानंद सांभाळेल आणि माझ्या गैरहजेरीत त्याला कोणताही निर्णय घ्यायला काही अडचण येऊ नये म्हणून पॉवर ऑफ ॲटर्नी सदानंदच्या नावावर करून जात आहे. असे म्हणताच पार्वतीबाईला आभाळ स्वर्ग दोन बोटे उरल्याचा भास झाला आणि ती मनात म्हणाली, देवा, देव करुणी दादासाहेब नि वहिनी वापस नाही येऊ. किती स्वार्थीने दुष्ट विचाराची माणसे असतात यावरून दिसून येते. त्यावर कौशल्याबाई उद्गारल्या, पुन्हा तीच चूक करतोय तू. काही वर्षापूर्वीचे त्यांचे कारनामे तू लक्षात ठेव. तुला फार काही सांगण्याची गरज आहे असे मला वाटत नाही. आई, चांगल्या कर्माची फळे चांगलीच मिळतात आणि वाईट कर्मांची फळे वाईटच मिळतात. त्यांनी त्यातून काहीतरी बोध घ्यावा, मी एवढेच सांगू इच्छितोय, बस. असे बोलून रामानंद स्वामी आपल्या खोलीत निघून गेला. त्याच्या पाठोपाठ जानकीबाई पण गेल्या. मात्र पार्वतीबाईच्या चेहऱ्यावर उपहासपूर्ण हास्य होते. ती सांगू इच्छित होती की चांगल्या कर्माची फळे चांगली मिळायला हे काय सतयुग नाहीये, हे कलियुग आहे. या युगात पाप्यांनाच देव पण सहाय्य करतो. असं जर नसतं तर देवाने तुम्हाला निपुत्रिक का ठेवले असते? तुम्ही तर सज्जन माणसं, कुणाचंही वाईट न करणारी, मग तुमच्या नशिबी असं का यावं बरं? आणि आम्ही पापी, पण तरीसुद्धा देवाने आमच्या पोटी तीन तीन मुलं घातली. याचा अर्थ देवसुद्धा आमच्या पाप्याच्या बाजूने आहे असे सिद्ध होत नाही काय? तीर्थयात्रेला चालले म्हणून कौशल्याबाईसुद्धा त्यांच्यासोबत जाऊ इच्छित होत्या, परंतु त्यांची प्रकृती वरचेवर बिघडत असल्याने त्यांना सोबत घेऊन जाण्यास रामानंद स्वामींनी नकार दिला. कारण हवामानामध्ये फरक पडला की लगेच त्यांचे स्वास्थ्य बिघडत असे. म्हणून ते म्हणाले, आई तू नको येऊस. अखेर ते दोघेच निघाले यात्रेला. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ.
ह्या भक्तिगीताच्या ओवीप्रमाणे ते दोघे सुखी संसाराची गाठ सोडून पंढरपूरला निघाले. पंढरपूर म्हणजे संत लोकांची वैकुंठ नगरी. जणू स्वर्ग लाभल्याचा आभास व्हावा ही संतांची मायभूमी पंढरी. त्याचा महिमा काय वर्णावा. आकाशाचा कागद, समुद्राची शाई आणि बोरूची लेखणी केली तरी पंढरीची महिमा आणि संतांची किमया लिहून काही संपणार नाही, अशी विठू माऊलींचा महिमा आहे. रामानंद स्वामी प्रथम पंढरपुरात गेले. तिथे चंद्रभागे स्नान करून विठू माऊलींच्या दर्शनासाठी रांगेत उभे राहिले. विठ्ठलाचे दर्शन झाल्यानंतर तिथेच पंढरपूरला काही दिवस त्यांनी मुक्काम ठोकला. त्यावेळी कार्तिकी एकादशी असल्याने पंढरपुरात भक्तांचा महापूर लोटला होता. तेथे दरवर्षी एकादशीच्या वारीला येणारे अनेक भक्तजन भेटले. हळूहळू त्यांच्याशी रामानंद स्वामींची ओळख झाली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. त्यानंतर रामानंद स्वामींनी सुद्धा त्यांच्याप्रमाणे दीक्षा घ्यायची ठरविली. तेथे दयानंद महाराज यांचा मठ होता. त्यांच्या मठातच रामानंद स्वामी आपल्या पत्नीसह राहू लागले. त्याची निष्ठा पाहून दयानंद महाराजांनी त्यांना शिष्य बनवून घेतले. त्यांच्या डोक्यावर हात ठेवून अडीच अक्षरी गुरुमंत्र दिला. त्यानंतर रामानंद स्वामी तेथेच राहून त्यांनी दिलेला आध्यात्मिक अभ्यासाचे अध्ययन करू लागले. दिवसामागून दिवस गेले आणि वर्षामागून वर्षे पण गेली. रामानंद घरी परतले नाहीत. त्यांच्या दोन्ही भावांनी त्याच्या येण्याची आशा सोडून दिली. सदानंदची पत्नी पार्वती सदानंदला नेहमी म्हणे की आता दादासाहेब येणार नाहीत, कदाचित ते या जगातही नसतील, तेव्हा दुकान आता आपलेच आहे, तेव्हा ते माझ्या नावावर करून टाका. सदानंदला वाटले की आता दादा कसला येतोय, म्हणून त्याचे दुकान आपल्या बायकोच्या नावावर केले. जेव्हा ही गोष्ट कौशल्याबाईंना समजली तशा त्या सदानंदवर रागवत म्हणाल्या, तुमच्या भावाने स्वतःच्या वाट्याची जमीन तुम्हाला दिली तरीसुद्धा तुमच्या त्याच्या दुकानावर डोळा, तो वापस येणारच नाही असे वाटतं का तुम्हाला? आई, दादा इतकी वर्षे झाली तरी आला नाही आणि येईल असं वाटतही नाही, म्हणून मी त्याचे दुकान माझ्या बायकोच्या नावावर केले. वा छान, म्हणजे उद्या समजा रामा आला तर त्याला ते दुकान मिळू नये याचा पूर्ण बंदोबस्त करून ठेवलास तू, होय ना? नाही आई, दादा आला तर मी त्याचे दुकान त्याला परत देऊन टाकीन, तुझ्या बायकोने ते देऊ दिलं तर ना? अगदी बरोबर बोललात तुम्ही सासूबाई, दुकान काय, त्यांना इथं पाऊल ठेवायला पण जागा मिळणार नाही. कुठं फेडाल हे पाप? काही पाप नाही आणि काहीही पुण्य नाही. आणि खरं म्हटलं तर पुण्यवंतांचे हे जग नाही आहे, आम्हासारख्या पापी माणसांचे हे जग आहे. भोगशाल. अहो सासूबाई, खूप झालंय तुमचं, ऐकून घेतोय म्हणून वाटेल तसं बोलत जाऊ नका. मुकाट्याने गिळायला मिळते ते गिळा. शांतारामच्या बायकोने पण तेच केले. गोड बोलून कौशल्याचा अंगुठा कागदपत्रावर लावून घेतला हे त्यांना समजले पण नाही. कारण मालतीबाईला ठाऊक होते की यदा कदाचित दादासाहेब यात्रेवरून आले तर आपली सासूबाई आपला हिस्सा दादेसाहेबांना देऊन टाकेल, म्हणून तिने गोड बोलून कागदपत्रावर अंगठा लावून घेतला. कौशल्याबाई मात्र रामानंद स्वामींची आतुरतेने वाट पाहत असतात आणि मनातल्या मनात देवाजवळ प्रार्थना पण करत असतात की पांडुरंगा, माझ्या बाळाला सद्बुद्धी दे आणि त्याला लवकर घरला येऊ दे. आणि काय आश्चर्य म्हणायचे ते, पांडुरंगाने दयानंद महाराजांच्या मनात इच्छा प्रकट केली. सकाळी उठल्यावर रामानंद स्वामींना म्हणाले, रामानंद, तुझा आता योग अभ्यास पूर्ण झाला आहे, तेव्हा तू आता आपल्या मायदेशी जा. तेव्हा रामानंद स्वामींनी विचारले, महाराज, माझ्याकडून काही अपराध घडला का? नाही. मग मला आपल्यापासून का दूर करत आहात? अरे वेड्या, तिथं तुझी आई वाट पाहत आहे, पण मी तर सर्व मोहपाश सोडून आलोय. इथं कायमचं कुणालाही राहता येत नाही आणि प्रपंच केल्याशिवाय तुम्हाला परमार्थही साधता येणार नाही. पण महाराज, माझं संसारात मन लागत नाही. का बरं? माझ्या पोटी संतान नाही. बस इतकंच ना, दिली तुला संतती. आता आपल्या गावाला फक्त आईला जाऊन भेट, बाकी तुझ्या बंधूंनी सर्व हडप केले आहे. परंतु परमेश्वराने तुझ्यासाठी भक्तीचा प्रचार करण्यासाठी एक स्थान निश्चित केले, ते योग्य वेळ येतात हे प्राप्त होईल. जा, पण भक्तीचा मार्ग सोडू नकोस, असे म्हणून गुरु महाराजांनी त्याच्या मस्तकी हात ठेवून आशीर्वाद दिला. त्यानंतर रामानंद स्वामी आपल्या गावाला आले आणि आपल्या आईच्या चरणी मस्तक ठेवले. आपला मुलगा घरी परत असल्याचे पाहून कौशल्याबाईंना अत्यानंद झाला, परंतु शांताराम आणि त्याच्या बायकोला मात्र आनंद झाला नाही भासत होते. वरकरणी फक्त आनंद झाल्याचे दर्शवत होते, पण व्यक्तिशः त्यांच्या मनात कडवट भावना होत्या. हे काही दिवसाच्या सहवासामध्ये त्यांना दिसून आल्या. आणि सदानंदची बायको काही दिवसापूर्वीच आपल्या मुलाला घेऊन मुंबईला गेली होती, त्यामुळे तिची काय प्रतिक्रिया असेल हे तिथे गेल्यावरच कळेल. आणि दयानंद महाराजांनी बोललेले खरे होते की नाही हे देखील रामानंद स्वामींना पाहायचे होते. त्यासाठी सरळ मुंबईला न जाता काही दिवस गावालाच मुक्काम ठोकला आणि थोड्या दिवसातच त्यांना त्याची प्रचिती पण आली. आणि त्यावरून एक गोष्ट त्यांच्या ध्यानात आली की ह्या जगात कुणी कुणाचं नसतं हेच खरं. नाती गोती सर्व काही खोटं आहे, दिखावा आहे. इथं पैसा हाच परमेश्वर आहे बस. पाहायचे मालतीबाई मोठ्या जाऊबाईंना एकदम टोचून बोलायची, पण एक पण संधी सोडत नसे. एके दिवशी स्पष्टपणे ती म्हणाली देखील की एकदा घर सोडून संन्यास घेतला होता ना तुम्ही, मग परत आले. बरं आला तर सरळ आपल्या दुकानात नाही तर तिथे जायचे होते, इथं काय ठेवलं आहे तुमचं? आम्ही येणारच नव्हतो.
पण गुरु महाराजांचा तसा आदेश होता. जानकीबाई उत्तरल्या. आहा, जशी मी कुक्कुल बाळ आहे, मला कळत नाहीत का तुमची ही थेरं? प्रॉपर्टीचा लोभ कधी कुणाला सुटला आहे का? अगं मालती, असं कसं बोलतेस तू? आमचा काहीच अधिकार नाही का या घरावर? कोणत्या अधिकाराबद्दल बोलताय तुम्ही? तुमचा अधिकार केव्हाच संपलाय, जेव्हा तुम्ही हे घर सोडून संन्यासाला जायचं स्वीकारलं ना तेव्हाच. म्हणजे आता आमचा काहीच अधिकार नाही का ह्या घरावर? हे तुम्हाला मी नव्याने सांगायला हवंय का? तेवढ्यात तिथे कौशल्याबाई आल्या आणि त्यांनी बहुतेक त्या दोघींचं संभाषण ऐकलं असावं. त्यांना ते सहन न झाल्याने त्या गरजल्या, मालती, काय बोलतेस ते कळते का तुला? चांगलंच कळतंय. आणि आत्याबाई, तुम्ही तर मध्ये पडूच नका. का पडू नको? तुम्हाला फुकटचं गिळायला मिळते ना, ते गिळा मुकाट्यानं. अगं मालती, तू काय बोलतेस आईंना? शोभते का बोलणं? त्याच्याशी तुम्हाला काय करायचे आहे? तो आमच्या आपसातला प्रश्न आहे. चांगले पांग फेडलेस, भावाची पोरं म्हणून तुला या घरात आणली, पण आता त्याचा पश्चाताप होतोय. काही उपकार नाही केलं. तुमच्या मुलाला कोणी मुलगी देत नव्हतं, सारखं लग्न मोडायचे, म्हणून तुम्ही आलात माझ्या बापाच्या घरी. आम्ही आलो नव्हतो तुमच्या घरी. तेवढ्यात तिथे रामानंद स्वामी आणि शांताराम शेतावरून घरी आले. त्या दोघींनी घरात चाललेली भांडणं ऐकली. तेव्हा रामानंद स्वामी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, शांताराम, काय चाललंय हे? तुझी बायको आपल्या आईचा अपमान करते, तिच्या तोंडाला अगोदर लगाम घाल. काय चुकीचे बोलते आईनी, पण गप्प राहायला हवं ना. शांताराम, तू काय बोलतोयस हे? हां, मला कल्पना नव्हती तू एवढ्या बायकोच्या आहारी जाशील ते. दादा, उगाच वाद घालण्यात काय अर्थ आहे? प्रत्येकाने आपल्या सोयीचे पाहावे. म्हणजे मी नाही समजलो. आता हेच बघ ना, तू ही सर्व प्रॉपर्टी तुझ्या इच्छेनुसार दिलीस ना? हो. मग आता त्यावर अधिकार गाजवायला तू का आलास बरं इथं? म्हणजे तुला म्हणायचे आहे की मी इथे अधिकार गाजवायला आलोय? हां, म्हणजे आता काहीच अधिकार उरला नाही माझा अशी म्हण ना. पाहिजे माणसाने स्वतः समजायला हवे ते. शांताराम, तू सुद्धा बायकोच्या तोंडाने बोलू लागला आहे. हेच काय तुमचं बंधुप्रेम? दोन भावांचे आपापसात चाललेलं भांडण पाहून त्या तिथे आल्या आणि बोलल्या, बंधुप्रेमाचे तर तू बोलू नकोस आई. ते का? ते फक्त सतयुगात आणि रामाच्या वेळी दिसलं लोकांना. त्यानंतरच्या काळात कुठे दिसले नाही ते बंधुप्रेम. आणि आता तर कलयुग आहे. या कलयुगात ते दिसणं शक्यच नाहीये. पाहिलेस राम, मी तेव्हाच तुला बजावलं होतं, पण तू ऐकलं नाहीस. पाहिलेस ना आता त्याचा काय परिणाम झाला तो. तर स्वामी भक्तांनो, यानंतरचा भाग घेऊन मी उद्या तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.